नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या गणपती उत्सव सुरू आहे, गणेश उत्सव सुरू आहे. तर या गणेश उत्सवामध्ये दहा दिवस आपल्या सर्वांकडेच गणपती बाप्पा यांचं आगमन झालेलं आहे. तर या गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण आपल्या मुलांच्या अभ्यासात किंवा शैक्षणिक प्रगतीमध्ये काही व प्रगतीसाठी काही सेवा आपण करू शकतो. यामुळं सर्व विघ्न अडथळं दूर होतात आणि कोणत्याही कार्यामध्ये जर यश मिळत नसेल तर ते यश मिळून जातं. यासाठी या दहा दिवसामध्ये आपण दुर्वांचे काही उपाय करायचे आहेत. तर हे कसे करायचे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, आपले गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कला यांचे देवता मानण्यात येतात बघा. तर असे हे देवता आपले गणपती बाप्पा सर्वांचेच लाडके. तर यांना आपण दुर्वांचे काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढते, तसंच अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते आणि मेंदूचा लवकर विकास होतो. तर यासाठी आपण हे काही उपाय करायचे आहेत. त्यातील सर्वप्रथम म्हणजे आपण मैत्रिणींनो परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी आपण आपल्या मुलांच्या परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी किंवा वर्षभर केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहावा, स्मरणात राहावा म्हणून किंवा चांगले मार्क्स मिळवण्यासाठी परमपूज्य श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी सांगितलेला एक उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय कसा करायचा बघा. एकवीस दुर्वा आणि अडीच आपट्याची पानं आणि दोन रुईच्या पान फुलांचा तोडगा उपाय आपण करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे बघा, आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत, अडीच आपट्याची पानं घ्यायची आहेत आणि दोन रुईच्या फुलं फुलं घ्यायची आहेत आणि त्याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहेत. आता काय करायचं, ही फुलं ज्या काही मी तुम्हाला वस्तू सांगितल्या ह्या आपल्या मुलांच्या आपण हातामध्ये द्यायच्या आणि गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत बघा, तेव्हा आपण काय करायचं, या दहा दिवसामध्ये या सर्व वस्तू आपल्या मुलांच्या उजव्या हातामध्ये द्यायच्या आणि रोज अकरा किंवा एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष त्यांना म्हणायला सांगायचं. तसंच देवाऱ्यातील गणेश मूर्तीवर एकवीस वेळा या अथर्वशीर्ष स्तोत्राचा अभिषेकसुद्धा आपल्या मुलांना करायला सांगायचा. हा आपल्या मुलांची बुद्धी आणि शक्तीसुद्धा वाढत असते. तर आता मी तुम्हाला सांगितलं एकवीस दुर्वांचा आणि अडीच आपट्याची पानं, रुईची फुलं, हे काय करायचं, जेव्हा मुलांची परीक्षा असते तेव्हा याच्यावरती सेवा करायची आणि हे सेवा करून झाल्यानंतर मुलांच्या जवळ ठेवायला सांगायचं. म्हणजे जसं की त्यांच्या बॅगमध्ये ठेवू शकता किंवा त्यां ते ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात तिथे या दुर्वा तुम्हाला ठेवून द्यायच्या आहेत. आता त्याच्यानंतर पुढचा उपाय तो म्हणजे सर्व संकष्टी चतुर्थी किंवा अंगारकी चतुर्थी असते बघा, आपल्या वर्षभरामध्ये, तेव्हा श्री गणेश सेवा केल्याने रिद्धी सिद्धी म्हणजेच सरस्वती व लक्ष्मी यांची कृपा होऊन ही बुद्धीची विद्येची देवता प्रसन्न राहते. तर घरात नेहमी मंगलमय कार्य घडावं यासाठी पंचामृतानं षोडोपचार पूजन करावं आणि एकवीस दुर्वांची जुडी आपल्या गणपती बाप्पांच्या डोक्यावर व्हावी. आता हा अभिषेक किंवा तीर्थ, हे पंचामृत तीर्थ आपण घ्यायचं आणि आपल्या मुलांना सुद्धा द्यायचं. तसंच या दिवशी आपण मोदकाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. बघा, प्रत्येक अंगारकी चतुर्थीला किंवा संकष्टी चतुर्थीला आपण बाप्पाची सेवा करायला विसरायचं नाही. या सेवेनं काय होतं तर या सेवेनं स्मरणशक्ती वाढते, सद्विवेक बुद्धी वाढते, अभ्यासात एकाग्रता वाढते, तसंच मेंदूचा लवकर विकास होतो आणि विघ्न निवारण होतं, संकट टळतं, परीक्षेत उत्तरं वेळेवर आठवतात आणि सर्वत्र यश मिळतं. जर तुमच्या ग घरात काही कोर्ट वगैरे खटला चालू असेल कोर्टाचा, तर त्यासुद्धा तुम्हाला यश मिळण्यास मदत होते. म्हणून एकवीस दुर्वांचा हा उपाय गणपती बाप्पांच्या या दहा दिवसामध्ये आपण नक्कीच करायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे या सिद्ध अथर्वशीर्ष स्तोत्राची फलश्रुती आपण जर नीट मन लावून वाचली ना तर त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि या स्तोत्रातील प्रत्येक अक्षराचा अर्थ असा आहे की या स्तोत्र पठणाने विद्याभ्यासात अभ्यासात यश, तल्लख बुद्धी, तीव्र स्मरणशक्ती, सर्व विघ्न निवारण होतं आणि सर्व कार्यामध्ये आपल्याला त्याचा लाभसुद्धा झालेला दिसून येतो. सर्व कार्यामध्ये यश मिळतं असा आहे स्तोत्र पठणाचा फायदे आणि लाभ. तसंच विविध सेवा फलश्रुतीमध्ये आहेत आणि त्या समजून घ्याव्यात. अर्थ समजला की श्रद्धा वाढते. तुमचे बरेचसेच प्रश्न या गणेश सेवेने निश्चितपणे सुटतील, करून बघा. आता तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचा अर्थ माहीत नसेल तर काय करायचं आहे बघा, आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ आहे, कालच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे गणपती अथर्वशीर्षाचा मराठीमध्ये अर्थ. हा व्हिडिओ नक्की तुम्ही पहा, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल जो मी तुम्हाला दुर्वांचा उपाय सांगितलेला आहे तो उपाय करणं कितपत योग्य आहे किंवा त्यामध्ये कितपत तुम्हाला यश मिळू शकतं, यासाठी तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकता. आता तुम्हाला या ठिकाणी सांगण्याची अजून एक गोष्ट, आता या आपण ज्या वाहिलेल्या दुर्वा आहेत त्या काय करायच्या, तर दुर्वांचा दुसऱ्या दिवशी रस काढायचा. आपण ज्या दिवशी सेवा करणार एकवीस आवर्तनं किंवा अकरा आवर्तनं आपल्याला गणपती अथर्वशीर्षाची करायची आहेत आणि ती ती करून आपण गणपतीची गणपतीच्या डोक्यावरती ही दुर्वांची जुडी ठेवणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, ती जुडी घ्यायची, त्याचा रस काढायचा आणि घरातील मुलांना, जी काही मुलं आपली विद्यार्थी आहेत, परीक्षा देणार आहेत, त्यांना प्यायला द्यायचा.
यामुळे काय होतं, आरोग्य ठणठणीत राहतं आणि बुद्धी तीक्ष्ण होते आणि गणपती बाप्पांचा आशीर्वादसुद्धा आपल्या मुलांना मिळतो. दुर्वांमध्ये म्हटलेल्या सर्व स्तोत्र मंत्राची शक्ती असते आणि यामुळे काय होतं, आपल्या मुलांवर शुभ संस्कार होत असतात. आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी दिलेली कुठलीही सेवा श्रद्धा विश्वास ठेवून कळकळीने दृढ निश्चय करून केली तरच त्या सेवेची साधना, उपासनेची प्रचिती किंवा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे गेली पन्नास वर्ष करोड सेवेकरांनी अनुभवलेलं आहे. निखळ त्रिकालबाधी सत्य आहे आणि त्याची कुठलीच सेवा आयुष्यात कधीच वाया जात नाही, कारण तेच साक्षात श्री अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचे शक्ती स्वरूप आहेत आणि स्वामींचेच ते तात्विक ब्रह्मरूपसुद्धा आहेत. म्हणून या दहा दिवसांच्या काळामध्ये आपण आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, यश मिळावं यासाठी हे दुर्वांचे उपाय करायला विसरायचं नाही. आता हा उपाय आपण कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा करू शकता किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुमच्या मुलांना तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा हा उपाय करू शकता. आता का काही मुलां काही लोकांची मुलं परदेशी किंवा बाहेरगावी शिक्षणासाठी वगैरे असतात, तर अशा वेळी काय करायचं, तर तुमची मुलं तिथे तुम्ही फोनवर त्यांना सांगू शकता की तिथे तुम्ही हा उपाय करायचा. एकवीस दुर्वांची जुडी, अडीच पानं विडे आपट्याची आणि दोन रुईची फुलं हातामध्ये घेऊन एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं. हा उपाय तुम्हाला सांगायचा आहे, ही सेवा करायला मुलांना सांगायचं आहे तिथे, आणि तिथेच त्यांना गणपतीला वि दुर्वा घालायला सांगायचं आहे. जर शक्य नसेल तर काय करायचं बघा, आईने सुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालतो. आता मला वाटतं शक्य तर तुम्ही तुमच्या मुलांकडूनच करून घ्या, पण ज्या मुलांकडून करता येणं शक्य नाही त्यांनी त्यांच्या आईंनी केला किंवा वडिलांनी केला तरीही काही हरकत नाही. त्यांच्या आई किंवा वडील हा उपाय, ही सेवा निश्चितच करू शकतात. तर या दहा दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.